सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. हातकणंगले तालुक्यातील हुपरीसह पट्टणकडोली, तळंदगे, इंगळी, यळगुड, रेंदाळ, रांगोळी, जंगमवाडी या गावात पारंपरिक वाद्यांच्या गजरात गणरायाचं आगमन मोठ्या उत्साहात झालं. हुपरीसह परिसरातील गावात फळं, फुलं, हार तुऱ्यासह सजावटीचं साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारपेठा अक्षरशः फुलून गेल्या होत्या. हुपरी परिसरातील गावात सार्वजनिक गणेश मंडळाच्या 280 तर घरगुती 24,000 गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर हुपरी पोलीस ठाण्याच्या वतीनं पोलीस कर्मचारी आणि होमगार्डचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. हातकणंगले तालुक्यातील हुपरी, रेंदाळ, पट्टणकडोली, तळंदगे, इंगळी, यळगुड, रांगोळी, जंगमवाडी या गावात घरगुती आणि सार्वजनिक गणेश मंडळांनी गणरायाची प्रतिष्ठापना भक्तिमय आणि उत्साही वातावरणात केली. पोलीस प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देत अनेक सार्वजनिक मंडळांनी ढोल, ताशा, झांज पथक, लेझिम, हलगी अशा पारंपरिक वाद्यांचा गजर करत गणरायाचं आगमन केलं. हुपरी परिसरातील गावामधून कार्यकर्त्यांची रेंदाळ इथल्या कुंभार गल्लीत गणेश मूर्ती नेण्यासाठी गर्दी झाली होती. हुपरी परिसरातील गावात सार्वजनिक गणेश मंडळांचे 280 तर घरगुती 24,000 गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. पोलीस निरीक्षक NI Chaukhande यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करून वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवली होती.